दोन मिनिटं फक्त लक्ष त्या शेवटचे जाता जाता अनुप्रास अलंकारात एकाच अक्षराची पुनरावृत्ती श्लेष अलंकारात एकाच शब्दाचे दोन अर्थ यमक अलंकारामध्ये काय असते कवितेच्या चरणात शेवटी चार। यमक शब्द आलेले असतात उपमा अलंकारामध्ये सारखा सारखी सारखे हे उपमानाला जोडलेले असतात उप उत्प्रेक्षामध्ये जणू जणू काय गमे भासे वाटे कि आलेला असते रूपक अलंकारामध्ये काय केलेलं असते उपमे आणि उपमानामध्ये एकरूपता दर्शवलेली असते म्हणजे याला महत्वाचं लक्ष दे इकडं जर दिसली तर फेकून द्यायला मला जर आवर्ताने जरी दिसला तर इकडे बघ दोन मिनिट रूपक अलंकार कशाला का म्हणतात उपमे आणि उपमान यांच्यात एकरूपता असते बरोबर मग एक उदाहरण लक्ष ठेवायचं लहान मूल म्हणजे मातीचा गोळा वास पुढे व्यतिरिक्त अलंकार काय असते तर उपमानाला पंचमीचे प्रत्यय असतात ऊन होऊन किंवा पेक्षा है ना मग त्याचे संत मेना हुनी मऊ आहेत है ना हुनी गोड नाम तुझे देवा हे उदाहरण त्याच्यात लक्षात ठेवा स्वभाव ते अलंकारामध्ये स्वभावाचं असते मग उदाहरणार्थ गणपत वाण्याचं उदाहरण ते पक्षाचं उदाहरण अतिरम्य मातीत पसरले ते अतिरम्य पंख त्यानंतर सरदाराचं उदाहरण चिमुकली पगडी झळके शिरी आठवतंय का अतिशयोक्ती अलंकारामध्ये फेका फेकी है ना त्याच्यात पाहिलेलं आहे आपण तुझ्यासाठी आकाशातील चंद्र तारे तोडून आणील मुंगी उडाली आकाशे तिने गिळले सूर्याशी ती रडली समुद्राच्या समुद्र बरोबर दमडीच्या तेलाचं उदाहरण लक्षात ठेवा पुढे चेतना गुणोक्ती अलंकारामध्ये निर्जीव गोष्ट सजीवाप्रमाणे कृती करताना दिसते चाफा चालेना ना चाफा बोले ना चाफा खंत काही केल्या बोले बटाट्याचा खमंग रसा रस्ता पिऊन रस्ताही तृप्त झाला हे उदाहरण आपण पाहिले बोटीचं एक उदाहरण पाहिलंय ना धक्क्यावरच्या अजून बोटी साखर झोपेमध्ये फिरंगी पाहिले का त्याच्यानंतर टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संघ देवाजीच्या दारी आज रंगला अभंग हे आपण याच्यामध्ये उदाहरण पाहिलेत दृष्टांत अलंकारामध्ये दोन उदाहरण पाहिले दृष्टांत दिला जातोय दाखला दिला जातोय एखादी गोष्ट पटून देण्यासाठी लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा आणि दुसरं निवडी वेगळे क्षीर आणि पाणी राजहंस वेगळा आली हे दृष्टांत अलंकारात आहे सार अलंकारात चढत्या किंवा उतरत्या क्रमाने गोष्ट मांडलेली असते विद्याविना मती गेली मतीविना नीती गेली तुला कळलं ते सगळं आहे ना नंतर आधीच मरकट त्यातही मध्य प्याला है ना कळलं ना म्हणजे ते माकड तोंडाचं ते कुठं येते सार अलंकारात आहे लक्षात ठेव पुढे अनन्वय अलंकार अनन्वय म्हणजे काय त्याची तुलना त्याच्या सोबतच आहे ताजमहल या जगती तोच त्याच्या परी आई सारखी मायाळू आई तुमच्या सारखे तुम्हीच है नावय अलंकारात आहे आपण त्या अलंकारामध्ये पहिलं वाक्य नकारार्थी असते उपमेयाचा निषेध केला जातोय आणि उपमान आहे असं सांगितलं जाते उदाहरणार्थ काय हा आंबा नाही ही साखरच आहे हे हृदय नसे थंडील धग धगले पाहिले ना हे ओट कशाचे तेलले पारी जातिकाचे हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिले पुढे पर्यायुक्त अलंकार एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता पर्यायी शब्दाचा वापर करून सांगणं जसं की माझ्या उत्तर पत्रिकेवर खुश होऊन सरांनी मला वंश मोर दिला है ना त्याला देवाज्ञा झाली तो सध्या सरकारचा पौंचार घेत आहे हे सर्व पर्यायुक्त अलंकार व्याजस्तुती खोटी खोटी सुती बाहेरून निंदा आतून स्तुती आतून स्तुती बाहेरून निंदा मग त्याच्यामध्ये आपण पाहिलंय काय सावली जाऊन मर किती उदाहर आहे हा है ना लक्षात ठेवा पुढे असंगती असंगती मध्ये काय असतं रे एका ठिकाणी कृती दुसऱ्या ठिकाणी त्याचा परिणाम है ना गुलाब माझ्या हृदय फुलला रंग तुझ्या गालावरी खुलला हे उदाहरण लक्षात ठेव विरोधावास विरोधावास मध्ये दोन विरुद्ध गोष्टी असतात जरी आंधळा तरी मी तुला पाहतो जग मरणात खरोखर जग दिसते ना हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिलेत त्यानंतर मऊ मेनाहुनी विष्णुदास आम्ही वज्रास भेदू आयसे कुठं ना पावसात भिजूनही आम्ही कोरडे ह्याच्यातील अन्योक्ती दुसऱ्याला उद्देशून लेकी बोले सुने लागे अन्यक्ती अलंकार काखेत कळसा गावाला वळसा ना सरड्याची धाव कुंपणापर्यंत हे अन्योक्तीमध्ये पाहिला अर्थांतरण्यास काय केलेलं असतंय अर्थांतरण्यास मध्ये एक सामान्य विधान दिलं जात आहे त्या विधानावरून एक सिद्धांत काढला जातोय सिद्धांतावरून एक उदाहरण दिलं काढलं जाते बरोबर ना मग त्याच्यामध्ये उदाहरण पाहिले काय कठीण समय येता कोण कामास येते हे उदाहरण पाहिलंय अत्युच्छा थोरही बिघडतो हा बोल आहे खरा कोणतं अर्थांतरण्यास ससंदेह उपमेय कोणते उपमान कोणता असा संशय निर्माण होऊन मनाची द्विधा अवस्था निर्माण होते तेव्हा ससंदेह अलंकार होतोय उदाहरणार्थ हा दोरखंड की साप हे झाड की भूत हे कोणतं रे ससंदे भ्रांतिमान मध्ये काय पाहिले उपमानाच्या जागी उपमे आहे असा भ्रम निर्माण होऊन अशी कृती जर घडली तर तेथे ते भ्रांतिमान ते अलंकार होतोय काळोखात दोरखांडाला साप समजणे ना अंधारात झाडालाच भूत मानणे हे सर्व भ्रांतिमान आणि व्याजोक्ती खोट बोलणं खरल कारण लपून खोट कारण दिलं जाते तेव्हा व्याजोक्ती अलंकार होतो त्याच्यात पाहिलं ना येता क्षण वियोगाचा हो पाणी नेत्रामध्ये दिसे डोळ्यात काय गेले म्हणून नैना पुसेना काय गे बघसी ना मागे वळून वळून असी विचारिता म्हणे माझी पिशवी राहिली कशी तर अशा पद्धतीने एकूण आपण तेवीस अलंकार पाहिलेत अशा पद्धतीने लक्षात ठेवा राहतील चला ठीक आहे दोन मिनिटं फक्त लक्ष त्या शेवटचे जाता जाता अनुप्रास अलंकारात एकाच अक्षराची पुनरावृत्ती श्लेष अलंकारात एकाच शब्दाचे दोन अर्थ यमक अलंकारामध्ये कवितेच्या चरणात शेवटी यमक शब्द आलेले असतात उपमा अलंकारामध्ये सारखा सारखी सारखे हे उपमानाला जोडलेले असतात उप उत्प्रेक्षामध्ये जणू जणू काय गमे भासे वाटे कि आलेला असते रूपक अलंकारामध्ये काय केलेलं असते उपमे आणि उपमानामध्ये एकरूपता दर्शवलेली असते म्हणजे याला महत्वाचं लक्ष दे इकडं बॅग जर दिसली तर फेकून द्यायला मला जर आवर्ताने जरी दिसला तर इकडे बघ दोन मिनिटं रूपक अलंकार कशाला म्हणतात उपमे आणि उपमान यांच्यात एकरूपता असते बरोबर मग एक उदाहरण लक्ष ठेवायचं लहान मुल म्हणजे मातीचा गोळा वास पुढे व्यतिरिक्त अलंकार काय असते तर उपमानाला पंचमीचे प्रत्यय असतात ऊन होऊन किंवा पेक्षा है ना मग त्याचे संत मेनाहून मऊ आहेत है ना अमृताहून गोड नाम तुझे देवा हे उदाहरण त्याच्यात लक्षात ठेवा स्वभाव ते अलंकारामध्ये स्वभावाचं वर्णन असते मग उदाहरणार्थ गणपत वाण्याचं उदाहरण ते पक्षाचं उदाहरण अतिरम्य मातीत पसरले ते अतिरम्य पंख त्यानंतर सरदाराचं उदाहरण चिमुकली पगडी झळके शिरी आठवते का अतिशयोक्ती अलंकारामध्ये फेका फेकी है ना त्याच्यात पाहिलेलं आहे आपण तुझ्यासाठी आकाशातील चंद्र तारे तोडून आणील मुंगी उडाली आकाशही ती रडली समुद्र। वर वर चा चा चेतना निर्जीव गोष्ट कृती करताना काही केल्या बोल ना बटाट्याचा खमंग रसा रस्ता पिऊन रस्ताही तृप्त झाला हे उदाहरण आपण पाहिले बोटीचे एक उदाहरण पाहिलंय ना धक्क्यावरच्या अजून बोटी चाकर झोपे मध्ये फिरंगी पाहिले का त्याच्यानंतर टाळ बोले चिपळीला नाच माझ्या संघ देवाजीच्या दारी आज रंगला अभंग हे आपण याच्यामध्ये उदाहरण पाहिलेत दृष्टांत अलंकारामध्ये दोन उदाहरणं पाहिले दृष्टांत दिला जातोय दाखला दिला जातोय एखादी गोष्ट पटून देण्यासाठी लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा आणि दुसरं निवडी वेगळे क्षीर आणि पाणी राजहंस वेगळा आली हे दृष्टांत अलंकारात आहे सार अलंकारात चढत्या किंवा उतरत्या क्रमाने गोष्ट मांडलेली असते विद्याविना मती गेली मतीविना नीती गेली तुला कळलं ते सगळं आहे ना नंतर आधीच मरकट त्यातही मध्य प्याला ना कळलं ना म्हणजे ते माकड तोंडाचं ते कुठं येते सार अलंकारात आहे लक्षात ठेव पुढे अनन्वय अलंकार आनन्वय म्हणजे काय त्याची तुलना त्याच्या सोबतच आहे ताजमहाल या जगती तोच त्याच्या परी आई सारखी मायाळू आई तुमच्या सारखे तुम्हीच है नावय अलंकारात आहे आपण अलंकारामध्ये पहिलं वाक्य नकारार्थी असते उपमेयाचा निषेध केला जातोय आणि उपमान आहे असं सांगितलं जाते उदाहरणार्थ काय हा आंबा नाही ही साखरच आहे हे हृदय नसे परी थंडील धगधग हे ओट कशाचे पारी फिकाचे हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिले पुढे पर्यायुक्त अलंकार एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता पर्यायी शब्दाचा वापर करून सांगणं जसं की माझ्या उत्तर पत्रिकेवर खुश होऊन सरांनी मला वन्स मोर दिला है ना? त्याला देवाज्ञा झाली तो सध्या सरकारचा पौंचार घेत आहे हे सर्व पर्यायुक्त अलंकार व्याजस्तुती खोटी खोटी सुती बाहेरून निंदा आतून स्तुती आतून स्तुती बाहेरून निंदा मग त्याच्यामध्ये आपण पाहिलंय काय सावली जाऊन मर किती उदार आहे हा है ना लक्षात ठेवा पुढे असंगती असंगती मध्ये काय असतं रे एका ठिकाणी कृती दुसऱ्या ठिकाणी त्याचा परिणाम है ना गुलाब माझ्या हृदय फुलला रंग तुझ्या गालावरी खुलला हे उदाहरण लक्षात ठेव विरोधावास विरोधावास मध्ये दोन विरुद्ध गोष्टी असतात जरी आंधळा तरी मी तुला पाहतो मरना खर जग मरणात खरोखर जग दिसते ना हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिले त्यानंतर मऊ मेनाहुनी विष्णुदास आम्ही वज्रास भेदू आयसे कुठं भिजूनही आम्ही कोरडे ह्याच्यातील अन्यक्ती दुसऱ्याला उद्देशून लेकी बोले सुने लागे अन्योक्ती अलंकार काखेत कळसा गावाला वळसा ना सरड्याची धाव कुंपणापर्यंत हे अन्यक्तीमध्ये पाहिलं अर्थांतरण्यास काय केलेलं असतय अर्थांतरण्यास मध्ये एक सामान्य विधान दिलं जात आणि त्या विधानावरून एक सिद्धांत काढला जातोय किंवा सिद्धांतावरून एक उदाहरण दिलं काढलं जाते बरोबर ना मग त्याच्यामध्ये उदाहरण पाहिले काय कठीण समय कोण कामास येते हे उदाहरण पाहिलंय पदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा कोणतं अर्थांतरण्यास ससंदेह उपमेय कोणते उपमान कोणता असा संशय निर्माण होऊन मनाची द्विधा अवस्था निर्माण होते तेव्हा ससंदेह अलंकार होतोय उदाहरणार्थ हा दोरखंड की साप हे झाड की भूत हे कोणतं रे ससंध्ये भ्रांतिमान मध्ये काय पाहिले उपमानाच्या जागी उपमे आहे असा भ्रम निर्माण होऊन अशी कृती जर घडली तर तेथे ते भ्रांतिमान ते अलंकार होतोय काळोखात दोरखांडाला साप समजणे ना अंधारात झाडालाच भूत मानणे हे सर्व भ्रांतिमान आणि व्याजोक्ती खोट बोलणं खरं कारण लपून खोट कारण दिलं जाते तेव्हा व्याजोक्ती अलंकार होतो मग त्याच्यात पाहिलं ना येता क्षण वियोगाचा हो पाणी नेत्रामध्ये दिसे डोळ्यात काय गेले म्हणूनही नैना ना काय कायगे बघसी मागे वळून वळून असी विचारिता म्हणे माझी पिशवी राहिली कशी तर अशा पद्धतीने एकूण आपण तेवीस अलंकार पाहिलेत अशा पद्धतीने लक्षात ठेवा राहतील चला ठीक आहे नंतर आधीच मरकट त्यातही मध्य प्याला है ना कळलं ना म्हणजे ते माकड तोंडाचं ते कुठे दे सार अलंकारात लक्षा आहे लक्षात ठेव पुढे आननवय अलंकार आनन्वय म्हणजे काय त्याची तुलना त्याच्या सोबतच आहे ताजमहल या जगती तोच त्याच्या परी आई सारखी मायाळू आई तुमच्या सारखे तुम्हीच है नावय अलंकारात आहे आपण त्या अलंकारामध्ये पहिलं वाक्य नकारार्थी असते उपमेयाचा निषेध केला जातोय आणि उपमान आहे असं सांगितलं जाते उदाहरणार्थ काय हा आंबा नाही ही साखरच आहे हे हृदय नसे थंडील धग धगले पाहिले ना हे ओट कशाचे फुलले फारी जातिकाचे हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिले पुढे पर्यायुक्त अलंकार एखादी गोष्ट सरळ शब्दात न सांगता पर्यायी शब्दाचा वापर करून सांगणं जसं की माझ्या उत्तर पत्रिकेवर खुश होऊन सरांनी मला वंशमोर दिला ना? है ना त्याला देवाज्ञा झाली तो सध्या सरकारचा पौंचार घेत आहे हे सर्व पर्यायुक्त अलंकार व्याजस्तुती खोटी खोटी स्तुती ना बाहेरून निंदा आतून स्तुती आतून सुती बाहेरून निंदा मग त्याच्यामध्ये आपण पाहिलंय काय सावली जाऊन मर किती उदाहरण आहे हा है ना लक्षात ठेवा पुढे असंगती असंगती मध्ये काय रे एका ठिकाणी कृतीन दुसऱ्या ठिकाणी त्याचा परिणाम है ना गुलाब माझ्या हृदय फुलला रंग तुझ्या गालावरी खुलला हे उदाहरण लक्षात ठेव विरोधावास विरोधावास मध्ये दोन विरुद्ध गोष्टी असतात जरी आंधळा तरी मी तुला पाहतो जग मरणात खरोखर जग दिसते ना हे उदाहरण त्याच्यामध्ये पाहिलेत त्यानंतर मऊ मेनाहुनी विष्णुदास आम्ही वज्रास भेदू आयसे पावसात भिजूनही आम्ही कोरडे ह्याच्यात येईल दुसऱ्याला उद्देशून लेकी बोले सुने लागे अन्योक्ती अलंकार काखेत कळसा गावाला वळसा ना सरड्याची धाव कुंपणापर्यंत हे अन्योक्तीमध्ये पाहिला अर्थांतरण्यास काय केलेलं असते अर्थांतरण्यास मध्ये एक सामान्य विधान दिलं जातंय आणि त्या विधानावरून एक सिद्धांत काढला जातोय किंवा सिद्धांतावरून एक उदाहरण दिलं काढलं जात आहे बरोबर ना मग त्याच्यामध्ये उदाहरण पाहिले काय कठीण समय येता कोण कामास येते हे उदाहरण पाहिलंय अत्युच्च पदी थोरही बिघडतो हा बोल आहे खरा कोणतं अर्थांतरण्यास ससंदेह उपमे कोणते उपमान कोणता असा संशय निर्माण होऊन मनाची द्विधा अवस्था निर्माण होते तेव्हा ससंदेह अलंकार होतोय उदाहरणार्थ हा दोरखंड की साप हे झाड की भूत हे कोणतं रे संदेश भ्रांतिमान मध्ये काय पाहिले उपमानाच्या जागी उपमे आहे असा भ्रम निर्माण होऊन अशी कृती जर घडली तर ते भ्रांतिमान अलंकार होतोय काळोखात दोरखांडाला साप समजणे अंधारात झाडालाच भूत मानणे हे सर्व भ्रांतिमान आणि व्याजोक्ती खोट बोलणं खर कारण लपून खोट कारण दिलं जाते तेव्हा व्याजोक्ती अलंकार होतो मग त्याच्यात पाहिलं ना येता क्षण वियोगाचा हो पाणी नेत्रामध्ये दिसे डोळ्यात काय गेले म्हणून नैना पुसेना कायगे बघसी मागे वळूनी वळूनी आसी विचारिता म्हणे माझी पिशवी राहिली कशी तर अशा पद्धतीने एकूण आपण तेवीस अलंकार पाहिलेत अशा पद्धतीने लक्षात ठेवा राहतील चला ठीक आहे